सरक की.
झोपलंय का नाही? झोपलंय
अजून करते बाया घाल्या हा भागून उठून उठून.
पण आता ही झोपले ते का नाही? आईला झोपेचं सॉंग करत होतं वय हे. आहा चॅप्टर.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तयारी करतात नाद लागली तुझी ना लागली.
आजी बघ की काय म्हणती एकदा.
इकडं बघ की तू, इकडं बघ की, ह्याला खेळ बघा.
मनी नाही ग. चल म्हणते अगं.
माझ्याकडे कॅमेरा फिरव म्हणते.
दोघांनी एका सारखी जायचं.
तोंड बघ की अगं, त्याचं तोंड बघायला पाहिजे होतं अगं तर.
ही समजी सोडून एकच आणाय मोठी त्या बा पहिल्यावर.
ते कसं बघतंय बघ. जाग्यावरच पडायचं,
एक आणलं ना हा.
जाग्यावरच पडायचं.
अगं आई, मी तिला सवय लावलेली. आपली मोठी म्हणी होती का नाही, तिला मी हाणू हाणू बाहेर न्यायची होती.
बघा
तेव्हा कुठं तिला पण सवय लागली बाहेरची.
बघा बघा, माया ममता बघा.
अगं ते उठलं कशानं झोपेत ना माहित आहे का? चट म्हणत होत.
हम्म म्हणजे हिला आयती झोप पाहिजे, चाटून पुसून खाणार.
बघ तरी ती कशी बसते.
तशी हिने घालता गेलती बरं का तिच्याकडे.
ते बघ उठलं परत.
अरे त्याला झोप लागणार. चाट इथं चाट चाट की त्याला झोप लागणार. चाट. हा हा चाटा लावते. चाट चाट चाट. हा हो, झोपलं बघ, हाय का? मग झोपलं बघ. झोप झोप. अयो आळस केवढा दिला ग बायानं भोगलं बर. काय इकडं काम नाही, तुम्ही इथंच खेळा. आता ते तुला चाट म्हणायला लागलं. हे बघ कर. हा हे बघ, हाय का? आता तुला चाट म्हणतंय आणि चाट नाही तर मारायला लागलं.
अयो.
हे बघ आता कसं, आता कसं? हा धर धर मुडकं धर, खा खा. हो बघ असं आणि तसं. शाबास शाबास. शपथ कसली चावते ती रे बापा. मार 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 निबर मार निबर मार. म्हणावं तू चाटताना मी चाटताना कसं र? आणि मला म्हणलं की असं होतं ह्याच्या ह्याच्या डोपार ह्याच्या. हन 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 निबर हन हन निबर घाल लाता ह्याच्या लाता घाल. हा
चल ये मम्मी.
हा कार म्हणजे तुला चाटून घेताना म्हणजे तू तू स्वतःसाठी स्वतःसाठी मसाज करून घेतो आणि निवांत झोपतोय आणि ह्याच्यावर येळ आल्यावर तुझ्या तुला त्रास.
ये स्वार्थी, ये स्वार्थी बिल्ली है, स्वार्थी बिल्ली. लाज वाटते का तुला? बघ भाऊ कसा करतो तुझा प्रेम तुझ्यावर. ही झोपलं बिचार.
अगं बया अगं बया, काय कोंगाडी हाय ती, काय नाटकं करते ती.
लय मनीपेक्षा.
आत तुला नाही तुला नाही तुला नाही, तू गप्पड. हात काढ त्याच्या तोंडावरचा.
आणि
अरे नकटा गा हात कर की तोंडावरचा. आलं बाया तिसरं, दोघात तिसरं. आता सगळं इसरा. ह्या फायटिंग ह्या फायटिंग.
मम्मा चल ना.
झोपा झोपा, तू बी झोप. ए गाढवा तू बी झोप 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 की आणि झोप. हले ले ले बाला हले ले झोपली ग बाय. चला ह्या बाय चुप, हाल नको पाय. हे आता ही झोपले ती गप झोपा तुम्ही बी. अरे डोळे झटकी. हा आता झोपले ती ही सगळी. आता तू डोळे झाक. झोपल्या ते आता सगळी. आता तुम्ही बी सगळे प्रेक्षक हो, झोपा झोपा तुम्ही बी. हां बाय बाय आता, गुड नाईट.